श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. विवाहित महिला वर्षातून एकदा हरतालिकेचे व्रत करतात. हरतालिका व्रत हे विवाहित अविवाहित स्त्रिया करतात. हरतालिका व्रत केल्यास विवाहित महिलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांच्या पतींना दीर्घायुष्य लाभते. संसारातील सारी विघ्ने दूर होतात, तर अविवाहित मुलींना योग्य जीवनसाथी मिळतो अशी मान्यता आहे. यावेळी शुक्रवारी सहा सप्टेंबरला हरतालिकेचे पवित्र व्रत आहे. पंचांगानुसार यावेळी हे व्रत अतिशय शुभ योगात साजरे केले जाणार आहे. या व्रतामध्ये अन्न पाणी न घेता हे व्रत करतात. पुराणानुसार हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवाला वर म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. या दिवशी पूजेसोबतच व्रताची कथाही ऐकली जाते. मान्यतेनुसार विवाहित महिला या दिवशी सोळा शृंगार करतात आणि भगवान शिवशंकर आणि देवी पार्वतीची विधिवत पूजा करतात. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच पैसा हा प्रत्येकाला पाहिजे असतो, पण आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. तसेच तुमच्यावरती जर खूप कर्ज असेल आणि घरामध्ये काही केल्या पैसा येत नसेल तर या दिवशी तुम्ही अत्यंत प्रभावी, साधा आणि सोपा उपाय करायचा आहे की ज्यामुळे या सर्व अडचणी नक्कीच दूर होतील. आणि आपल्याला हा उपाय फक्त हरतालिकेच्या दिवशीच करायचा आहे. वर्षातून एकदाच हा उपाय करता येईल, त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करू शकता. मग हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या मुलांनी केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हरतालिकेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता हरतालिकेची पूजा तुम्ही अगदी सकाळीच केली तरी पण चालेल, कारण की सकाळच्या वेळेमध्ये शुभ मुहूर्त देखील आहे. आपण एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती तुम्ही थोडीशी वाळू ही ठेवायची आहे. मग आता वाळू ही पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चौरंगावरती ठेवू शकता किंवा तुम्ही एखाद्या कापडावरती वाळू ठेवली तरी पण चालेल. वाळूचं शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. शिवलिंगासमोर एक नंदी ठेवायचा आहे. तसेच गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची आहे. तसेच या दिवशी माता पार्वती आणि तिच्या सख्यांची देखील पूजा केली जाते. मग तुम्ही बाजारातून माता पार्वतीची मूर्ती आणू शकता किंवा वाळूला अगदी माता पार्वती समजली तरी पण चालेल. मग आपण हे सर्व वाळू आपली मांडून झाल्यावरती आपल्याला प्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. मग सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक समजून किंवा घरामध्ये जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
गणपती बाप्पाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. आता त्यानंतर महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांना देखील ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी सोळा पत्री अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे. पण आपल्याला जर सोळा पत्री अर्पण करणे शक्य होत नसेल तर आपल्याकडे जेवढ्या वस्तू उपलब्ध असतील तेवढ्या वस्तू आपण नक्कीच अर्पण करू शकतो. भगवान शिवशंकरांना चंदन भस्म लावायचं आहे. तसेच दुर्वा, आघाडा, बेलपत्र या वस्तू तुम्हाला सहज मिळून जाईल. मग या पत्री तुम्ही अर्पण करू शकता. आता या दिवशी माता पार्वतीला हळदी कुंकू लावायचं आहे. तिच्या सखींना देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. माता पार्वतीची ओटी भरणे देखील या दिवशी अत्यंत गरजेचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी राहते व आपल्या पतीला आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं अशी मान्यता आहे. त्यामुळे मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही ही सेवा या दिवशी करायचीच आहे. आता ओटी कशी भरावी याबद्दलचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आता आपली ही जी काही पूजा आहे ती आपल्याला दिवसभर तशीच राहून द्यायची आहे. आपण या दिवशी उपवास धरायचा आहे आणि हा उपवास आपल्याला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी सोडायचा आहे. आता आपल्याला या दिवशी उपाय कोणता करायचा ते आपण जाणून घेऊया. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. हिंदू धर्मात वटवृक्षाला देवाचे वृक्ष असे म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी विष्णू आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष स्थान आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली होती. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्रीही या अक्षयवटात वास करते असे मानले जाते. देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्याचे प्राण वाचवले, म्हणूनच तिला वटसावित्री असेही म्हणतात. वटवृक्षाच्या झाडामध्ये देवतांचा वास असल्यामुळे त्याची पूजा केल्याने आपल्याला सुखशांती आणि समृद्धी प्राप्त होते. आता आपल्याला या वडाच्या झाडाखाली जायचं आहे, पण जाण्या अगोदर आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. मग घरामध्ये जर तांब्याचा तांब्या असेल तर त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर दोन थेंब गंगाजल देखील तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता, नाहीतर फक्त शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला आता थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना त्या तांदळाला किडे लागलेले नसतील असेच तांदूळ घ्यायचे आहे. आपण जर खराब तांदूळ पूजेसाठी वापरले तर त्याचे आपल्याला काहीही एक फळ मिळत नाही, त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आता तांदूळ घेतल्यानंतर मिक्सरमध्ये ते तांदूळ थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. तांदळाची पावडर करून घ्यायची आहे. आता यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर हळकुंड असेल तर हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून ती हळद घेऊ शकता किंवा बाजारात मिळते ती हळद घेतली तरी पण चालेल. आता आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला जे काही तांदूळ आपण बारीक केले होते ते टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. तसेच गुरुग्रह देखील आपला हळद बळकट करत असते. त्यामुळे आपण हळद टाकायची. आता हा तांब्या आपल्याला वडाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही तिथे सांगायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा खूप कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज फिटत नाहीये, अगदी व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं किंवा घराचं लोन आहे, ते लोन लवकर फिटण्यासाठी देखील आपण हा उपाय करू शकता. आता हे तांब्याभर पाणी आपल्याला वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना आपण एक नाव घ्यायचं आहे. वटकेश्वर महादेवांचं नाव घेऊन आपण हे पाणी त्या वडाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. वडाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करावं. तसेच तिथे एक तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित करताना थोडा साईडलाच दिवा प्रज्वलित करायचा आहे की जेणेकरून झाडाला कोणतीही हानी होणार नाही. त्यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे किंवा एकशे आठ वेळा म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण जेव्हा पाणी अर्पण करतो तेव्हा वटकेश्वर महादेवांचं नाव हे घ्यायचंच आहे. तसेच त्यानंतर परत एकदा झाडावरती आपलं डोकं टेकवायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सांगायची आहे. मग तुमच्यावरती जे काही कर्ज झालेलं असेल किंवा घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. हा उपाय शक्यतो तरी तुम्ही सकाळीच करावा आणि सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही दुपारी देखील हा उपाय करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करा, तुम्हाला त्याचा फरक हा नक्कीच दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.